जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बऱ्याच जणांना वाटतं की आपले व्हिडिओ बघून पण वाटतं की रिक्षावाला हा खूप पैसे कमवतो आणि जे नवीन ड्रायव्हर आहेत ज्यांना रिक्षा धंद्यात यायचं आहे आणि त्यांना पण माहीत नाही की रिक्षावर नेमका किती खर्च होऊ शकतो. आता रिक्षा घेतली आणि नुसतंच चालवायचं असं नाही आहे मित्रांनो, रिक्षावर भरपूर खर्च होतात, भरपूर पैसे खर्च होतात. आता ते कोणकोणते खर्च आहेत, काय काय खर्च आहेत, मी याच्यावर व्हिडिओ बनवतोय. तर आता तुम्ही रिक्षा घेतलेली आहे, आता त्याला दर दिवशी तुम्हाला कमीत कमी सरासरी 300 रुपयाचा CNG हा टाकावा लागतो. आता 300 गुणुले 30 दिवस करा, 9,000 रुपये होतात. तुम्ही 30 दिवस काम नाही केलं, समजा 25 दिवस केले, 7,000-7,500 CNGचे खर्च होणार तुम्हाला. इथंच किती खर्च आहे डायरेक्ट 25 एक दिवसाचे आपण पकडू 7,000-7,500 रुपये. आणि CNG आता झाला 91 रुपये, हा CNG वाढत वाढत जाणार आहे. आता मी रिक्षा चालवत होतो त्यावेळेस 34-35 रुपये CNG होता, काय वाटायचं नाही. आणि त्यावेळेस रिक्षाची भाडी जास्त घ्यायचो आम्ही. पण आता काय झालं, 91 रुपये CNG झालं आहे आणि भाडी एवढी कमी झालेली आहेत, कमी म्हणजे खूप कमी पैसे देतात कस्टमर. आता प्रॉब्लेम त्याच्यामुळं होतोय खरा. दुसरा खर्च तुम्हाला सांगतो, हा मेंटेनन्सचा खर्च आहे. आता रिक्षा आहे तर रोडवर चालणार, दर दिवशी 100-150 किलोमीटर चालणार आहे आपली गाडी, तर खर्च हा काढणार आहे. शेवटी रिक्षा ही एक मशीन आहे आणि मशीन खराब होतेच मित्रांनो, त्याला पण ऑइल लागतं आणि काय केबल तुटती कधी, ब्रेक ऑइल कमी होतं, आपलं क्लच वायर जरी तुटली तरी ती 500 रुपयाची क्लच वायर आहे मित्रांनो, इनर आउटर दोन्ही मिळून. आणि त्याला फिटिंग चार्जेस वेगळे आहेत, फिटर एवढे पैसे घेतात खतरनाक आजकाल, काय सांगू तुम्हाला. परत तुम्हाला सांगतो, हे ब्रेकचं काम निघालं तर डायरेक्ट तुमचे 2-2,500 रुपये तिथं खर्च होणार. तिन्ही चाकाचे टायर आहेत, आता टायर झिजणार आहेत आणि झिजले की तुम्हाला चेंज करावं लागणार आहे. एक टायर MRFचं 1600 रुपयापर्यंत येतो चांगलं. बघा आता तुम्ही हे 3000 आणि हे 1600 म्हणजे 3-4, 4,500 रुपये टायरचे गेले. 1-1.5 वर्षानंतर सहसा खराब होतो आणि समजा तुम्ही चेंज नाही केलं तर पंक्चर होणार. आणि समजा एक पंक्चर निघाली तर 70-80 रुपये पंक्चरला घेतात. तुम्ही विचार करा किती खर्च आहे हा. तर मेंटेनन्सला बऱ्यापैकी खर्च होतो आजकाल, खूप इन्कम तसा राहिलेला नाही आहे, मेंटेनन्स खूप आहे मित्रांनो. आता तुम्हाला सांगतो, ब्रेक ऑइल आहे 40 रुपये, ते तर किरकोळ आहे. आता माझी गाडी 2 स्ट्रोक आहे, 150 रुपयाचं ऑइल आहे, 3 दिवसाला मी टाकतो याला. तर महिन्याचा विचार करा तुम्ही, मला कमीत कमी 3-1 हजार रुपये ऑइलचेच लागतात मित्रांनो. तर 3 नाही हजार, 3 नाही बघा, 3 5 15, जवळजवळ 2-1 हजार रुपयापर्यंत आपल्याला ऑइलचे लागतात, साईड ऑइलचे. क्लच वायर आता टाकायला आली आहे, ब्रेक आहे, ॲक्सिलेटर वायर आहे, ती काय तुटत नाही. पण समजा मीटर खराब झाला तर मीटरचे चार्जेस आहे, त्याला सॉफ्टवेअर मारायचं 750 रुपये, त्याची केबल तुटली 400-450 रुपये त्याचे जातात. मरणाचा खर्च आहे याला. तुम्हाला सांगतो अजून कुठला खर्च आहे. तुमचं सीट कवर खराब झालं, त्याला समजा तुम्ही शिवून घेतलं, त्याचा वेगळा खर्च, किरकोळ खर्च आहे. समजा नवीन टाकायचं सीट कवर हे ते, तर त्याला 4-1 हजार रुपये चांगल्या प्रकारचे लागतात. हुड मारायला, हुड तक्ते, अस्तर हे सगळं मारायला 5,500-6,000 रुपये खर्च आहे. तर वाटतंय तेवढं सोपं नाही आहे रिक्षा सांभाळणं. म्हणजे घरातलं एखादं पोरगं सांभाळण्यासारखं आपलं स्वतःचं त्याचा खर्च असतो, तसाच रिक्षाचा पण खर्च आहे. तर बघा मित्रांनो, आता ओला, उबेर, रॅपिडो कंपन्यांचं सांगतो तुम्हाला त्यांचा किती खर्च आहे. ओला कंपनीचं रिचार्ज आहे, आता मी 30 दिवसाचं रिचार्ज केलं आणि दुसऱ्या दिवशीच ओलाने रेट कमी केले, तर मग आता त्याचं काय अवघड काम आहे माझं, ते 300 रुपये म्हणजे थोडक्यात की वाया गेल्यासारखंच आहे. उबरला 3 दिवसाचा पास आहे 75 रुपयाचा. उबरचं कसं सांगतो तुम्हाला की इन्सेंटिव्ह होता त्यावेळेस वाटायचं नाही ते, पण आता ते एवढं जड जाते ना, कारण तुम्हाला सांगतो इन्सेंटिव्ह नाही तर मी एवढे भाडे पण मारत नाही त्याच्यावर. तर ते मला दिवसाला 500-600 रुपये मी जर धंदा केला तर मला, तुम्हाला विचार करा त्यातले 25 रुपये, आता 500 रुपये जर धंदा केला त्यातले 25 रुपये उबरला देणं आहे मला. आणि रॅपिडोचं आहे, रॅपिडोचं 20 रुपये दिवसाला आहे. तर हे नुसतं तुम्ही विचार करा त्याचा महिन्याला जर पकडलं तर किती खर्च आहे. आणि इन्कम तसा ट्रिप तसा आपण मारत नाही आणि देतही नाही. ओलासारख्या कंपनीच्या ट्रिपच बसत नाही, त्याच्यात ओलानी रेट कमी केले, मीटरनी कस्टमर सहसा येत नाही, जे आले त्यांचं तर बरं आहे, पण जे येत नाही ते कॅन्सल करायला सांगतात सरळ सरळ आपल्याला. मोबाईल आहे, आता ओला उबेर वापरतोय आपण, मोबाईल चांगला लागतोय. आता आपल्याकडे जो मोबाईल आहे तो 20-25 हजाराचा आहे, पण समजा त्याचा हप्ता वेगळा समजा 2-2.5 हजार आहे प्रत्येकाचा असतो. समजा नवीन घेतला तर आता एक हप्त्यावर सहसा कॅश कोण एवढा सहसा घेत नाही, जे घेतात ते हप्त्यावर, त्याचा 2-1 हजार रुपये महिना हप्ता सरासरी पकडा. आणि रिचार्ज आलं महिना 300 रुपये. आता माझ्याकडे 2 सिम कार्ड आहेत, मला 2 सिम कार्डचे रिचार्ज करावे लागतात, 600 रुपये मला त्याचाच खर्च आहे. आता मोबाईलचा हप्ता नाही, पण रिचार्जचे तर 600 रुपये मला करावेच लागतात, तुम्हाला पण करावं लागत असतील. आता डॉक्युमेंटला काय काय खर्च लागतात ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. आता हे रिक्षा आहे, त्याचा इन्शुरन्स आहे, तुम्हाला सांगतो इन्शुरन्स तुमच्या काढण्यावर आहे, 6-7 हजार रुपये सरासरी खर्च आहे. नवीन रिक्षा असेल तर 7-1 हजार रुपये खर्च येतोच इन्शुरन्सचा. तुम्ही किती जरी चेंगूसपणा केला 4-4 4,500 रुपये किरकोळ येते एकदम, पण 7-1 हजाराचा इन्शुरन्स व्यवस्थित येतो. इन्शुरन्स झाला की तुम्हाला सांगतो काही दिवसांनी परमिट पासिंग करावं लागतं 2, आणि परमिट पासिंग झालं परत त्याला खर्च 2-2.5 हजार रुपये लागतो. आपली रिक्षा पासिंग करायची आहे, सगळं मिळून त्याच्यात इन्शुरन्स आला, PUC आली, अजून RTO charges आले, काय एजंटची फीज आली, सगळं मिळून 10-11 हजार रुपये जातात. पण पासिंग 2 वर्षांनी करायची असते, इन्शुरन्स तुम्हाला दरवर्षी भरावाच लागतो. PUC सारखी क्षुल्लक गोष्ट 100 रुपयाची आहे मित्रांनो, पण ते जर पोलिसांनी पकडलं PUC नसेल तर 1000 रुपये दंड आहे. तर डॉक्युमेंट जर क्लिअर नसतील रिक्षाचे, तुम्हाला पोलिसांनी पकडलं तर मरणाचे फाईन आहेत. पहिल्यासारखं नाही 100 रुपये दिले आणि सोडलं तर असं नाही आहे मित्रांनो, डॉक्युमेंट क्लिअरच लागतात आता सध्या. मग बघा आता गाडी पासिंग नाही, काय त्याला, गाडी जर पासिंग नसेल तर मरणाचा फाईन आहे. आता ते नक्की तुम्ही, आता एवढा मला लक्षात नाही आहे पण आहे. तर गाडीचे डॉक्युमेंट हे क्लिअरच लागतात. एखादं सहसा सहसा सांगतो तुम्हाला 100% पैकी 50, 60-70% रिक्षावाल्यांचे डॉक्युमेंट क्लिअर नसतात. काही ना काही प्रॉब्लेम असतोच, म्हणजे काही ना काही नसतंच. तर फक्त 20 ते 30% रिक्षावाले असे आहेत जे क्लिअर राहतात. आणि हे झालं डॉक्युमेंटचं. दुसरं सांगतो तुम्हाला मी, जर तुम्ही सिग्नल तोडला तुम्हाला 1000 रुपये दंड आहे. फ्रंट सीट त्याचा वेगळा दंड आहे, काय ते झेब्रा क्रॉसिंगवर गाडी थांबवली त्याचा वेगळा दंड आहे. आणि सगळे एवढे मरणाचे दंड ठेवलेले आहेत. आणि समजा तुम्ही भरलंच नाही, तुमचं कॅमेऱ्यात फोटो काढले आणि असंच जर तुम्हाला अडवलं तर एकदाच सगळे फाईन तुमच्याकडून भरून घेणार. नाही भरले की तुमची गाडी जमा करणार पोलीस ह्याच्यात आपल्या चौकीला. नाही जोपर्यंत दंड भरत नाही. आता निघणार आहे. मला त्या दिवशी याच्यासाठीच पकडलं होतं, पण मी रिक्वेस्ट केली, म्हणलं पॅसेंजर आहे गाडीमध्ये सोडा सर. मग त्याला दया आली, सर सर म्हणलं, त्याला जरा भारी वाटलं असेल, पण सोडलं त्याने थोडक्यात. तर असं आहे मित्रांनो की रिक्षा घेणं आणि चालवणं पैसे कमावणं असं नाही आहे, त्याच्यात आतमधले खर्च पण भरपूर असतात. तुम्हाला जे मी सांगितले ते किरकोळ खर्च आहे सगळे. आता तुम्हाला सांगतो की अचानकच गाडीचं काम निघालं, मोठं काम निघालं. आता मोठं काम म्हणजे काही इंजिन काम. आता इंजिन काम लवकर 4 स्ट्रोक गाडीचं 18 ते 20 हजार रुपये लागतात मित्रांनो. 4 स्ट्रोकचं काम तुम्हाला कमी किमतीत होत, सॉरी 2 स्ट्रोकचं काम 6 ते 7 हजारात होतं. तर 4 स्ट्रोकचं काम हे 18 ते 20 हजार रुपये लागतातच त्याला. तर मरणाचा खर्च आहे मित्रांनो की असं वाटत नाही. आणि नवीन गाड्या आहेत, तुम्ही म्हणसाल की मी नवीन गाडी घेतली आणि लगेच खर्च निघणार आहे का, तर गाडीचं काही सांगता येत नाही आजकालच्या गाडीचं की कुठला डिफेक्ट म्हणजे तुमच्याकडं चुकीचा गाडीचा म्हणजे पार्ट तुमच्याकडे आला आणि तुमची गाडी लगेच खराब झाली तर कोणी सांगू शकत नाही कधी काय होईल ते. हे सगळे झाले मित्रांनो की रिक्षामधले खर्च आहेत हे जे बऱ्याच जणांना माहीत नसतात आणि हे माहीत असणं गरजेचं आहे. तर नवीन धंद्यात येण्यापूर्वी तुम्ही हे बघितलं तर बरं होईल आणि नंतर निर्णय घ्या तुम्ही की रिक्षा धंद्यात यायचं का एवढे खर्च मॅनेज करण्यापेक्षा, किरकिर करण्यापेक्षा दुसरा कुठला तरी धंदा टाकायचा. तर इथपर्यंतच आजचा ब्लॉग होता मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.